भिवंडीत विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक, तणावाचे वातावरण, पोलिसांकडून मध्यरात्री लाठीमार. पिंपरीमध्ये अनैतिक संबंधाच्या संशयावरून झोपेतच गळा चिरून तरुणाचा खून. विसर्जन दरम्यान गणेश भक्ताचा तलावात बुडून मृत्यू, विरार येथील घटना. दोन हजार एकोणीसला पैसे घेऊन विधानसभेची उमेदवारी, शिंदेच्या आमदाराचा उद्धव ठाकरेंवर गंभीर आरोप. नाशिकमध्ये चिमुकल्या मुलीची हत्या करून पती पत्नी आत्महत्या केल्याची घटना, पती पत्नीने गळफास घेत केली आत्महत्या. राहुल गांधींच्या जिभेला चटके देण्याच्या वक्तव्यावरून काँग्रेस आक्रमक, पोलीस आयुक्तांच्या कक्षात ठिय्या. तर अमरावतीत एम I D सीतील राम इंडस्ट्रीला भीषण आग. नागपुरात आठ वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार, मुख्यमंत्री फोटो काढण्यात तर गृहमंत्री घाणेरड्या राजकारणात व्यस्त, आदित्य ठाकरेंची टीका. पुण्यातील विसर्जन मिरवणूक संपली, अठ्ठावीस तास पोलिसांची कसोटी, शेवटचा गणपती अलका चौकातून मार्गस्थ. मैदान कुस्तीचं पण तयारी विधानसभेची, मंगळवेढ्यात होणार मनसेची केसरी कुस्ती स्पर्धा, अमित ठाकरे राहणार उपस्थित.